नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
रोटी घाट, तालुका नांदुरा, वाळू माफियांचा धडाकेबाज उधळपट्टी. प्रशासन शांत, माफिया मात्र बेधडक. रोटी घाट परिसरात सध्या अवैध पंपिंगद्वारे सुरू असलेल्या वाळू उत्खननामुळे संपूर्ण नांदुरा तालुक्यात प्रचंड संताप उसळला आहे. दिवसेंदिवस वाळू माफियांची दादागिरी वाढत चालली असून नदी काठ खोदून खोदून उद्ध्वस्त केली जात आहे. पण आश्चर्य म्हणजे जिथं प्रशासनाला धड कारवाई करायला हवी तिथं प्रशासन कोमात. जणू सर्व घटना त्यांच्या नजरेआडच जात आहेत. स्थानिक नागरिकांचा सवाल, माफिया खुलेआम पंपिंग मशीन लावून वाळू चोरत आहेत. प्रशासन कुठं झोपलं? पर्यावरणाची हानी, नदीपात्राचा नाश, बेकायदेशीर उत्खनन, कुठलीच भीती नाही का? वाळू माफिया मात्र दिवसाढवळ्या मोकळ्या पटांगणात धुमाकूळ घालत आहे आणि प्रशासनाची अनदेखी चिंताजनक आहे. स्थानिक ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि सामाजिक संघटनांनी मागणी केली आहे की तत्काळ अवैध वाळू उत्खनन थांबवून कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल. रोटी घाटची ही परिस्थिती केवळ नांदुराची समस्या नाही. हा प्रश्न आहे प्रशासनाच्या कार्यक्षमतेचा, कायद्याच्या अंमलबजावणीचा आणि पर्यावरणाच्या रक्षणाचा.